नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचारी पेन्शन धारकांना नविन वेतन आयोगामध्ये कोणकोणते फायदे मिळणार आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचारी किंवा पेन्शन धारकांना या नविन वेतन आयोगामध्ये कोणकोणते फायदे मिळणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचारी पेन्शन धारकांना नविन वेतन आयोगामध्ये कोणकोणते फायदे मिळणार जाणून घ्या संपूर्ण सविस्तर. What benefits will employee pensioners get in the new pay commission? कर्मचारी पेन्शन धारकांना नवीन म्हणजे आठवा वेतन आयोगामध्ये कोणकोणते फायदे मिळणार या संदर्भातील सविस्तर माहिती या ठिकाणी जाणून घेऊयात. बघा, पहिला आहे सुधारित वेतन श्रेणी. आठवा वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू केले जाईल, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. सातवा वेतन आयोगातील पे स्केल पे मॅट्रिक्समध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. हे झालं सुधारित वेतन श्रेणी संदर्भात. त्यानंतर आहे इतर देय भत्तेमध्ये वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांना देय असणारे भत्ते यामध्ये वाढ होईल. तर यापैकी महागाई भत्त्याचे दर हे पुन्हा एकदा पुन्हा एकदा शून्य टक्के होईल. तर घर भाडे भत्ता, वाहन भत्ता आणि प्रोत्साहन भत्ता अशा भत्त्यामध्ये मोठी वाढ होईल. त्यानंतर तिसरा आहे पेन्शन धारकांच्या पेन्शनमध्ये वाढ. नुकतेच केंद्र सरकारने नवीन वित्तीय कायदा दोन हजार पंचवीस हे मंजूर करण्यात आलेला आहे. यानुसार पेन्शन धारकांना महागाई भत्ता व नविन वेतन आयोग लागू करण्यासाठी सरकारकडून नव्याने स्वतंत्ररित्या निर्णय घेऊन निर्णय घेण्यात येईल अशी तरतूद देखील करण्यात आलेली आहे. यामुळे नविन वेतन आयोगासाठी पेन्शन धारकांना स्वतंत्र निर्णयाची वाट पाहावी लागणार आहे. त्यानंतर आठवा वेतन आयोगाची सद्यस्थिती काय असणार आहे बघा. आठवा वेतन आयोग हा दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून लागू होणे हे या ठिकाणी अपेक्षित आहे. परंतु सध्याची वेतन आयोगाबाबत केंद्रीय पातळीवर सुरू असणाऱ्या हालचालींचा विचार करता केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगासाठी किमान आठ महिने विलंब होऊ शकतो. म्हणजेच आठवा वेतन आयोग ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत प्रत्यक्ष लागू या ठिकाणी होऊ शकतो. कारण आठवा वेतन आयोग समितीची स्थापना ही अद्याप करण्यात आलेली नाही. तर सदर समितीकरिता आवश्यक अधिकाऱ्यांसाठी प्रतिनियुक्तीने काम करण्यासाठी संमती या ठिकाणी मागविण्यात आलेली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या आठव्या वेतन आयोगामध्ये कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना नविन वेतन आयोगामध्ये कोणकोणते फायदे मिळणार आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.